नमस्कार, मी प्रतीक्षा म्हात्रे. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो गणपतीसाठी गावी, म्हणजेच कोल्हापूरला चाललेलो आहोत, मम्मीच्या गावी. तर कसा होता आमचा प्रवास तुम्हाला दाखवते, चला. सोबत आहेत हा प्रत्विश. प्रत्विशनी गाडीत बसल्या बसल्या खायला चालू केलेलं आहे. आणि ही आहे माझी मम्मी. पप्पा आणि प्रणव म्हणजेच भाऊ उद्या येतील. स्लीपरी आहे, मस्तपैकी आम्ही झोपून जाऊ. आणि कधीपासून आम्हाला खूप ट्राफिक भेटलेली, आता आम्ही हायवे पकडला आणि फायनली आता आमचा प्रवास चालू झाला आहे. बघू कसा होतो आणि गावचं वातावरणही कसं आहे तुम्हाला मी दाखवेन तिथे गेल्यावर. गणपतीला गावी जाताना ट्रॉफिकही भेटतेच, कारण की सर्वच गावी जायला निघतात, त्यामुळे ट्रॉफिक जाम झालेली होती आणि स्लो स्लो अशी आमची बस चालू होती. आता गाडी जेवायला थांबले, आता आम्ही जेवायला उतरतो. प्रत्विशा, काय जेवायचंय तुला? काय जेवायचंय?
वडापाव.
वडापाव. इथे या हॉटेलवर थांबलेली. इथे मग आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि आम्हाला हवं होतं वडापाव. वडापाव घेतले. प्रत्विशला दुसरं काहीच नको होतं. आणि आम्ही हा खाऊ घेतला आहे. प्रत्विशसाठी जेली, चकली आणि वडापाव घेतला आहे. आता आम्ही खाऊन घेतो. प्रत्विश, कुठे चालला तू?
मी मामाच्या गावाला चाललोय.
कशासाठी?
गणपतीसाठी.
हा, सकाळी पोचल्यावरती दाखवू ना आता.
हा.
आता गपचूप झोप.
पोचल्यावर जाऊया.
आता गपचूप झोपायचं.
हा.
Good night.
Good night.
Bye कर.
आईला दाखव बाय.
मम्मी, आता वडापाव खाऊन घे गपचूप. हा.
राम हा. गरम असेल.
गरम आहे, गरम आहे. फायनली आता बस चालू झाली. आता जाऊन पोचलो आम्ही घरी आणि बस आली खूप 4 वाजता आली, सकाळीच लवकर. नॉर्मली अशी 6 वाजता, 6 वाजेपर्यंत येते, तेव्हा कसे रिक्षा वगैरे असतात भरपूर, पण आज खूपच लवकर आली. तर 5 वाजता आम्हाला आता रिक्षा भेटली आणि आम्ही आलो घरी. आणि आता घराची सर्व साफसफाई करायची आहे, कारण की घर खूप घाण झालेलं आहे. घरी कोणच नसतं, सर्व मुंबईलाच असतात. मग आता सर्व साफसफाई वगैरे करू आणि मग भेटू नंतर मग. आता इथे मम्मी आणि मी आम्ही दोघींनी मिळून घेतली साफसफाई करायला. खूप कचरा झाला होता, तो आम्ही साफ करून घेत होतो. आता झालेली आहे साफसफाई आणि आता आम्ही फ्रेश वगैरे झालो, चाय वगैरे पिली आणि आता जेवणाची तयारी सुरू झाली आहे. 4 तास कंप्लीट, 4 तास लागले आम्हाला साफसफाई करायला. तर बघू पुढे काय काय होते अजून.
केले आम्हाला चुलीवरली जेवण खायची इच्छा झाली त्यामुळे. आणि त्याच्यामध्ये आहे वरणा आमटी आहे, त्याच्यामध्ये वरणा आहे, वांग आणि शेवग्याची शेंग, अशी सर्व मिळून चुलीवरचं आज आम्ही आमटी खाऊ. नशीब टेम्पो आला, त्यामुळे आम्हाला भाजी घ्यायला भेटली. छान अशी फ्रेश फ्रेश भाजी भेटलेली आहे. हे घर आहे, छोटंसंच घर आहे मम्मीचं, पण छान आहे. गावचं घर असंच पाहिजे, कौलारू. इथे हॉल आहे, इथे आमच्या बॅगा आहेत अजून.
आणि बॅगा ठेवलेत.
हॉल.
तू रूम
इथे एक रूम आहे, देवघर आहे इथे.
आणि
आणि इथे चूल केले. आज सकाळी आल्याबरोबर पाणी आलं, त्यामुळे आम्हाला पियाचं पाणी भेटलं. आणि हे किचन आहे. सध्या थोडी अजून सामानाच्या आवरावर करायची बाकी आहे, त्यामुळे थोडं पसारा दिसतोय. मम्मी काय करते?
हे करते, घावणे करायला तांदूळ भिजत घालते. प्रत्युष बोलला मला घावणे पाहिजे म्हणून.
अच्छा, मग संध्याकाळी घावणे ना?
हा, घावणे पर्णवन पप्पा येणार आहेत ना, त्यांना आपण गरम गरम खायला होतील.
तुम्ही पण या खायला. हा, भाऊ आणि पप्पा सकाळी 4 वाजता निघालेत यायला, तर आता पुण्यामध्ये पोचलेत. ते पण येतील, त्यांना पण गरम गरम खायला भेटतील. त्यासाठी घावण्याचा बेत केलेला आहे आज. आणि जेवणही चालू आहे, जेवणही जेवतील आणि त्यानंतर घावणे पण खातील. घावणे म्हणजे आंबोळ्या. हा, हे आहे घराच्या मागचं वातावरण. मस्त असं ऊन पडलेलं होतं, पण घरामध्ये खूपच थंडी वाजत होती. गावचं वातावरणच थंड आहे, फॅनची गरजही इथे लागत नाही. आणि हे आहे घराच्या पुढे मस्त असे डोंगर आहेत, पवनचक्क्या आहेत, छान असं मंदिरं पण दिसतात. आणि कसा वाटला हा तुम्हाला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.